नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आणि गावाकडचे किचन या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आम्ही आहे कोकणात दापोली या ठिकाणी. तर मंडळी, इकडं आले वेगवेगळे रेसिपी, वेगवेगळे पदार्थ आणि इकडं असणारे स्पेशल मच्छीसाठी असणारे वेगवेगळे जे काही रेसिपीज आहेत आणि त्यासाठी जे वेगवेगळे मसाले लागतात का नाही, ओला मसाला, तर ते इकडं बघण्यासाठी आणि तेच तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून आलो इकडं. पण मंडळी का नाही, ह्यासाठी ओला मसाला कसा बनवतात, खास कोकण पद्धतीनं ओला मसाला कसा असतो का नाही आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतात ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहे बघा. तर त्यासाठी काय फारसं असं साहित्य नाही, पण ह्यो मसाला असा तयार होतो का नाही, मच्छीसाठी असेल किंवा कुठल्याही वेगवेगळ्या भाज्यांसाठी ह्यो ओला वाटण का नाही आपण ह्या भाज्यामध्ये वापरू शकतोय. म्हणूनच मंडळी हे कसं बनवतात कोकणचं पाटा वरवंटावर वाटलेलं वाटण. माझ्यासोबत आहेत अभिजित दादा सातारचे आणि आपण आहे सांगलीचं. दोघांनी मिळून हे बनवलेलं वाटण कसं असेल ते मंडळी आता बघूयात चला. तर मंडळी, साहित्य आपल्याला लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं हे आहे ओला नारळाचं वाटण असणार आहे, त्यामुळे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. ओला नारळ आहे, पाण्याचा नारळ आहे. इकडं आपल्याला 7-8 लसूण पाकळ्या घेतलेला आहे, एक कैरी घेतलेला आहे, त्यानंतर इकडं बारीक चिरलेला कांदा आहे आणि थोडंसं कोथिंबीर पण घेतलेलं आहे, टमाटे आहे आणि इकडं आहे आपलं बडीशेप, हे काश्मीरी मिरच्या आहे, 4-5 मिरच्या आणि हे धनं याच्यात आपण भिजत ठेवलेलं आहे. आता 10 मिनटं झालं हे भिजत ठेवून. हे सगळं साहित्य घेऊन मंडळी आपण वाटणार आहे पाटा वरवंट्यावर आणि पाटा वरवंट्यावर वाटलेला मसाला एक नंबर होत असतो, यात काही शंकाच नाही. आणि मिक्सरपेक्षा नक्कीच ह्याच्यात चांगली चव येत असते बघा. असं मंडळी आज वाटण असणार आहे. चला आता कृतीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मंडळी खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अभिजित दादा, मी तुम्हाला खोबरं देतो, मस्तपैकी चरचरीत याच्यात वाटून घ्या.
हा,
ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे, त्यामुळे मंडळी पहिल्यांदा आपण खोबरं घेतोय, नाहीतर कसं होणार माहीत आहे काय, नवरदेवाला घरात ठेवून वराडी मंडळी पुढे गेल्यासारखं होणार आहे. चला घ्या आता.
चला तर मंडळी, आपण आता सुरुवातीला हे खोबरं थोडंसं ठेचून घेऊ, बारीक करून घेऊ.
मस्त मंडळी का नाही, वरती काजूचं झाड आहे, काजूच्या झाडाच्या सावलीत पण आहे हे बसून आमचं हे आज मसाला किंवा वेगवेगळे पदार्थ आम्ही आता आज बनवायला घेणार आहे. मस्त दाखवतो बघा, इकडं बघा काजू पण झाडावर ना का नाही पडायला लागलेत वाऱ्यानं, तर मस्त त्या काजूचा सुगंध बी आलाय. आणि काय म्हणताय मग बाकी?
काय नाही बघा, या निसर्गाच्या सान्निध्यात वाटण करण्याची मजाच वेगळी.
हां
हा
हां,
हा, तुमच्याकडे बनवतात का सांगलीला असा मसा वाटण?
आपल्याकडे बी असतंय कधीतरी, मटण बिटण असलं का नाही मग असते असलं वाटण.
हां,
कारण आपल्याकडे बी सगळं वाटण पाटावर वंट्यावर असते बरं का.
हो, पण आजकाल ह्याची जागा मिक्सरने घेतली.
होय, काय करताय, लोकांकडे वेळ नाही हो, वेळ नाही आणि जरा मिक्सरमध्ये लवकर होते म्हणून तिकडंच वळालेत सगळे आता.
हा, वेळ नाही, वेळ नाही,
पण त्या ह्याच्याशिवाय चव नाही.
चव नाही, चव नाही. आता कळलंच आपल्याला असे बनवल्यानंतर वाटण टाकण्यात चव कशी लागते त्याची.
हे पाटा वरवंट्याचं काम म्हणजे मंडळी असं आहे, ज्यांना येळ नाही त्यांच्यासाठी चव नाही, आणि ज्यांच्याकडे येळ आहे, जे पाटा वरवंट्यावर बनवून खाते का नाही त्यांना चव बी आहे, होय का नाही?
हो हो, आता मस्तपैकी आपण आता ठेचून घेतले बरं का.
हां, रगडून घ्या.
आता आपण ते रगडून घेऊ.
जरा वेळ लागला तर चालेल, खरं खायला चविष्ट चवदार व्हायला पाहिजे.
हो, आज लोकांना, लोक पहिले जुन्या घरात राहत होती, पण आता शहरात लोक राहायला गेल्यानंतर परत लोक आता जे नवीन नवीन हॉटेल असतात, ज्या ठिकाणी गावाकडच्या पद्धतीनं घरगुती जेवण भेटतं, त्या ठिकाणी लोक त्या जेवणाचा आस्वाद घ्यायला जातात.
हां, होय. हां हां, होय होय, खरं आहे. <laughs> चुलीवरची भाकरी, चुलीवरचं मटण असे बोर्ड लावलेले असतात हॉटेलवर आणि लोक तिकडं आकर्षित व्हायला लागलेत आता.
हो हो हो,
काय करताय, शेवटी चव पाहिजेच की हो.
चव पाहिजे, चव पाहिजे. तर आता आपण यामध्ये बरं का जे आपण मिरच्या आणि धने भिजत ठेवले होते, चांगल्या पद्धतीने भिजले बरं का, आता ते आपण आता यामध्ये टाकून घेऊ.
सुद्धा बारीक वाटण लागेल.
बघा आता हे पाणीत भिजत ठेवल्यामुळं मिरच्या आणि धने बरं का लगेच बारीक होतात बघा. त्यामुळं अगोदर थोडंसं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. मी आता बघू शकता मिरच्या आणि धनेसुद्धा बारीक चांगले झाले बरं का आपले. आता आपण काढून घेऊ, एकत्रित करून घेऊ आपण आता हे. यामध्ये बडीशेप टाकून घेऊ आणि जो कांदा होता तो आता आपण यामध्ये टाकून घेऊयात.
बऱ्यापैकी आता बारीक झाले बरं का. आणि आता आपण यामध्ये बरं का टोमॅटो टाकून घेऊ. आणि टोमॅटोसोबत कोथिंबीर पण टाकून घेऊ. तर मंडळी आता बऱ्यापैकी हे सुद्धा टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक झालेली आहे बरं का. आणि आता आपल्याला यामध्ये एकत्रित करून त्यामध्ये आपण जे कैरी चिरली होती ना बारीक, ते यामध्ये टाकून घ्यायची. तर आपण या ठिकाणी कैरी घेतलेली आहे. आता यामध्ये आपण आता लसूणसुद्धा टाकून घेऊ. आपण यामध्ये कैरी आणि आपण यामध्ये जे लसूण टाकलं होतं ते पूर्ण आता बारीक झाले बरं का. आता आपल्याला हे व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं ना तर पटकन फास्टमध्ये होतं. त्यामुळे थोडंसं पाण्याची थोडं मारून सगळं एकत्रित करून आपल्याला आता पुन्हा आता बारीक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जास्त टाकायचं नाही, थोडंसं जर टाकायचं आहे. शेवट आपल्याला पूर्ण एकत्रित करून घ्यायचं आहे जे आपण टाकलं होतं. तुम्ही आता बघताय आपलं जे खोबऱ्याचं वाटण आहे ते बारीक झालेलं एकदम, सगळं जे जे आपण यामध्ये टाकलं ते एकदम बारीक झाले. मिक्सरपेक्षा पण चांगल्या पद्धतीने तुम्ही हे वाटण पाट्यावरती करू शकता. बऱ्यापैकी आता शहरातसुद्धा हे पाट्या विकणारे लोक असतात, त्यांच्याकडे तुम्ही घेऊन हे पाटेसुद्धा घेऊ शकता तुम्ही.
तुम्ही मंडळी बघता आता बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता आपल्याला जे ओल्या खोबऱ्याचं वाटण होतं तुम्ही बघताय छानपैकी आता तयार झालेलं आहे बरं का. आता ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण सगळे एकत्र करून घेऊ. तुम्ही बघू शकताय आपलं तर वाटण मस्तपैकी तयार झालं आहे बरं का. तर आपण या वाटीमध्ये ते काढून घेऊयात. तुम्ही बघू शकताय छानपैकी आता वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर मंडळी आता आपलं वाटण बघता तुम्ही छानपैकी बारीक झालं आहे आणि तयारसुद्धा झालेलं आहे. तुम्ही आता असं वाटण तुमच्या घरी बनवू शकता. तुम्ही जर अशा पद्धतीने बनवलं तर तुम्ही ज्या ज्या मासे बनवाल, विविध प्रकारच्या वाटणाच्या ज्या ज्या भाज्या बनवाल त्यात हे जे वाटण वापरलं त्याला अजून चव येईल.
तर मंडळी मस्तपैकी अशा पद्धतीचं पाटा वरवंट्यावर वाटलेलं हे ओल्या खोबऱ्याचं मस्त वाटण तयार झालं आहे. दिसायला पण मस्त दिसतंय, सुगंध फार सुटलेला आहे. त्यामुळे ह्यो जर वाटण तुम्ही कुठलीही भाजी असू दे त्यात जर वापरला असेल तर नक्कीच त्या भाजीला चांगली टेस्ट येणार, गावाकडची टेस्ट येणार, ह्यात काही विषय नाही. बरोबर आहे का?
नक्कीच.
हां, तर मंडळी हे पाटा वरवंट्याची किंमत आहे बघा. त्यामुळं आता हे तुम्हासनी कसं वाटलं आणि कोकणकर असाल तर हीच पद्धत योग्य आहे. हे आमचं आम्ही केलेलं, आता आम्ही कसं पश्चिम महाराष्ट्रातलं आहे पण कोकण पद्धतीचा हा ओला मसाला आम्ही बनवतो आहे. पण कोकणकर जर तुम्ही असाल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आम्ही बनवलं ते बरोबर आहे का. आणि इतर जे आपले सगळे व्हिडिओ बघतात त्यांनी आम्हासनी सांगा ही व्हिडिओ कसा वाटला, ही पद्धत कशी वाटली ते पण कमेंट करा. व्हिडिओला आपलं लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी, भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडचे टेस्ट हे यूट्यूब चॅनल आणि गावाकडचे किचन हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.